शेतकरी मित्रांनो, मी अभिजित गायकवाड, राहणार खिर्डी गणेश. मी आज आमच्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. साधारणतः हा 2 महिन्याचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता की या 2 महिन्याच्या प्लॉटमध्ये आम्ही पूर्णपणे सेंद्रिय खते यूज करून जो हा प्लॉट आहे तो डेव्हलप केलेला आहे. यामध्ये आम्ही साधारणतः एकरी 2 किलो असं multiplayer चा यूज केलेला आहे आणि ते पण पूर्ण सेंद्रिय खते यूज करून. तुम्ही बघू शकता की जे कपाशी आहे ती पूर्णपणे काळोखीवर आलेली, एकदम हिरवीगार झालेली आहे. याचं मेन कारण म्हणजे जे आम्ही multiplayer यूज केलेलं आहे आणि <clears throat> जमीन multiplayer चा यूज केल्यामुळे जमीन देखील अगदी भुसभुशीत झालेली आहे. बघू शकता तुम्ही, जमिनीची काळोखी देखील वाढलेली आहे. त्यामुळं मी सर्व शेतकरी मित्रांना एक विनंती करतो की तुम्ही देखील एकदा हे multiplayer यूज करून बघा, नक्की तुमच्या शेतीचे ॲव्हरेज इन्क्रीज व्हायला मदत होईल. धन्यवाद.